सदोतीसाव्या पुण्यतिथीच्या निमित्तानं मंचावर उपस्थित असणारे सन्माननीय आपल्या संस्थेचे चेअरमन सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब, मंचावर उपस्थित असणारे या मतदारसंघाचे आमदार सन्माननीय महेश भारती साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे माजी नगराध्यक्ष सन्माननीय जयंत म्हात्रे साहेब, मंचावर उपस्थित असणारे संस्थेचे अध्यक्ष अरुण शेठ भगत साहेब, या मंचावर उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाशजी कोळी, सर्व मंचावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, संस्थेच्या आजवरच्या वाटचालीशी निगडीत असणारे संस्थेचे सर्व संचालक, संस्थेच्या आणि रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या वाटचालीशी जोडले गेलेले मंचावरचे समोरचे सर्व उपस्थित असणारे सर्व सहकारी, उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, मी सगळ्यात आधी स्वर्गीय जनार्दन भगत साहेबांच्या सदोतीसाव्या पुण्यतिथीच्या निमित्तानं संपन्न होणाऱ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांना ज्यांना व्यासपीठावरती सन्मानित करण्यात आलं, संस्थेच्या आजवरच्या वाटचालीमध्ये ज्यांचं महत्त्वाचं मोलाचं योगदान आहे, अशा सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि त्याचबरोबरीनं रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या बरोबरीनं आपण आज भगत साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं स्वच्छ ग्रामपंचायत स्पर्धा ही या ठिकाणी आयोजित केली. खरं तर भगत साहेबांच्या विषयी याच्यापूर्वी देखील या ठिकाणी सांगितलं गेलंय, माझ्याही नंतर मान्यवर बोलणार आहेत, त्यामुळे मी त्या सगळ्याची पुनरावृत्ती व्हावी असं अपेक्षित धरत नाही. पण भगत साहेबांना ज्या पद्धतीचा समाज अभिप्रेत होता, भगत साहेबांना ज्या पद्धतीचं गाव अपेक्षित होतं, त्याच्यामध्ये स्वच्छता याला खूप वरचं स्थान होतं. अलीकडच्या काळामध्ये लोकसंख्या वाढत चाललेली आहे, वेगवेगळ्या विचाराचे स्वभावाची मंडळी एका गावात परिसरात राहतात, अशा वेळेला स्वच्छतेचा मूलमंत्र जपला पाहिजे. हे देशाचे माननीय पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी संकल्पना सांगितली आणि ती आपल्यापैकी अनेकांनी अंगीकारली. आपल्या जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या वेगवेगळ्या शाळांना राज्यस्तरावरचे स्वच्छ पुरस् शाळा पुरस्कार मिळालेले आहेत. अशा वेळेला भगत साहेबांच्या नावाचा हा पुरस्कार हा निश्चितपणानं या ग्रामपंचायतींना अधिक चांगलं काम करण्याची आणि अधिक मोठ्या स्तरावरती जाण्याची प्रेरणा देत राहतील. खरं तर अलीकडच्या काळामध्ये आपल्या परिसरामध्ये आपण पाहतोय स्वच्छतेच्या विषयीची जागरूकता आपल्या प्रत्येकाची वाढलेली आहे. अशा वेळेला या ज्या ग्रामपंचायती आहेत ज्यांना आज पुरस्कार मिळालेला आहे, माझा आपणा सर्वांना आग्रह असेल की सिडकोच्याकडे आम्ही आग्रह धरतोय, कुठे सिडको नियोजन प्राधिकरण आहे, कुठं नैना म्हणून सिडकोच नियोजन प्राधिकरण आहे. अशा वेळेला सिडकोच्याकडे ग्रामपंचायतींनी आग्रह धरला पाहिजे. पनवेल पंचायत समिती आग्रह धरते की या सगळ्या ग्रामपंचायतीच्या घनकचऱ्याचं वर्गीकरण, विलगीकरण हे करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना त्यांचा स्वतःचा अशा पद्धतीचा घनकचरा निर्मूलन प्रकल्प असला पाहिजे. आता सुकापूरपासून वेगवेगळ्या ग्रामपंचायतींनी या दृष्टिकोनातून पुढाकार घेतलाय आणि मला वाटतं की या संपूर्ण पनवेल तालुक्याला आता मुंबईशी अटल सेतूच्या माध्यमातून जोडला गेला आहे. पायाभूत सुविधांचे प्रचंड मोठे प्रकल्प आता पनवेल परिसरात येत आहेत. विमानतळ चालू झाल्यानंतर तर आंतरराष्ट्रीय नकाशावरती आपला पनवेल तालुका येणार आहे. अशा वेळेला त्या पनवेल तालुक्यामध्ये छोट्या मोठ्या संधीसाठी येणारा प्रत्येक माणूस हा पनवेल तालुक्याचं अवलोकन करत असताना त्याला या पनवेल तालुक्याकडे पाहिल्यानंतर एक वेगळी दृष्टी मिळाली पाहिजे. ती विकासाची निश्चित असेल, पण त्याचबरोबरीनं त्या दृष्टिकोनामध्ये पनवेलविषयीचा आदर असला पाहिजे. तर त्याच्यासाठीची सुरुवात स्वच्छतेपासून, सौंदर्यापासून झाली पाहिजे आणि म्हणूनच या पुरस्काराचं आयोजन हे या दोन्ही संस्थांच्या माध्यमातून करण्यात आलंय. ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाला, मग चिंध्रण ग्रामपंचायत असेल, गव्हाण असेल, करंजाडे असेल किंवा तुराडे असेल आणि विचुंबे असेल, या सगळ्यांचंच मी या निमित्तानं मनापासून अभिनंदन करतो. आणि ज्यांना ज्यांना संस्थेचे विद्यार्थी, माजी विद्यार्थी, संस्थेचे वेगवेगळे सेवक, ज्यांना ज्यांना असे पुरस्कार आज भगत साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं मिळाले, त्या सगळ्यांना त्यांच्या वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.